नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लव्हमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गवारची सुकी भाजी, रस्सा भाजी हे सर्वच जण करतात, परंतु गवारचीच एक वेगळ्या प्रकारची रेसिपी आज आपण बघणार आहोत. अगदी झणझणीत होते, कमी साहित्यात होते व झटपट होते. आजची आपली रेसिपी आहे गवारच्या भाजीचा ठेचा. तर हा ठेचा करण्यासाठी सर्वात प्रथम आपण याचे साहित्य पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, सर्वात प्रथम मी गवार ही तोडून घेतलेली आहे. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे आहे, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ हिरव्या मिरच्या व सात ते आठ लसूण पाकळ्या. तर आता आपण ठेचा बनवण्याकरता सर्वात प्रथम मिरच्या भाजून घेऊया. तर ह्या मिरच्या आपल्याला तेल न टाकता हलक्याशा भाजून घ्यायच्या आहे. हलक्याशा भाजून झाल्या की यावर अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला थोड्याशा कट करून घ्यायच्या आहे, त्यामुळे त्या तेल टाकल्यानंतर उडणार नाही. जर कट न करता तुम्ही ह्या मिरच्या तेलामध्ये भाजल्या तर त्या उडू शकतात, त्यामुळे आपल्याला थोड्याशा ह्या चिरून घ्यायच्या आहे. आता तेल घालून मिरची छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मिरची भाजून झालेली आहे. आता यावरच आपण लसूणसुद्धा घालून घेऊया व तो सुद्धा हलकासा भाजून घेऊया. हे संपूर्ण आपल्याला साहित्य अगदी लो फ्लेमवर भाजायचं आहे. तर लसूण व मिरची भाजून झालेली आहे. आता यामध्येच आपण जी कापून घेतलेली गवार आहे ती घालून हलकीशी भाजून घेऊया लो फ्लेमवर. थोडेसे डाग येईपर्यंत आपल्याला ही गवार भाजून घ्यायची आहे. भाजल्यामुळे त्यातील जो कच्चेपणा आहे तो थोडासा कमी होतो. आता गवार भाजून झालेली आहे, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे आहे. तर त्याला जाडसर बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेली मिरची व लसूण घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व हे सुद्धा आपल्याला वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे, तेही पाणी न घालता. तर हे संपूर्ण वाटण आपल्याला जाडसर बारीक वाटायचं आहे. जसं आपण ठेच्यासाठी वाटण बारीक करतो त्याप्रमाणेच याला आपल्याला जाडसर बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच भांड्यामध्ये जी आपण भाजून घेतलेली गवार आहे ती घालून जाडसर बारीक वाटून घ्यायची आहे. अगदीच बारीक याला वाटायचं नाही. आता याच कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. कांदा न घालता हा जो ठेचा आहे हा दोन दिवस आरामशीर टिकतो, त्यामुळे हा ठेचा तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. आता कांदा हलकासा भाजून झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर हळदीला थोडंसं परतून आता यामध्ये जे शेंगदाणे, मिरची व लसूणचं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे व याला थोडंसं परतायचं आहे.
परंतु हे सर्व करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम हे लो करायची आहे. आता यामध्ये वाटून घेतलेली गवार घालायची आहे व यालासुद्धा एक दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व याला या सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व याला थोडंसं आणखी परतून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनटं याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याला झाकण ठेवून एक मिनटंसुद्धा शिजवून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या झणझणीत गवारच्या रस्साभाजीचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशाच प्रकारे आपला हा गवारच्या भाजीचा ठेचा तयार आहे. याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तयार आहे आपला झणझणीत गवारच्या भाजीचा ठेचा. बनवायला अगदी सोपा आहे व चवीलासुद्धा खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या गवारच्या भाजीचा ठेचा ट्राय करून बघा. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा व अशाच प्रकारच्या सोपी व नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा. धन्यवाद.